कट्टर भीम सैनिक, जय भीम दादा तुम्हाला आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कसे आहेत बोला. चहा पिला का? जेवले का दादा? 3 वाजायचं, जेवले का तुम्ही? चहाचा टाइम नाही आता. जेवले का? हो, स्वागत आहे डॉक्टर मॅडम, कशा आहेत? जय भीम. <laughs> स्वागत आहे बरं तुमचं. तुमचे नजर गेली आमच्यावर इकडं. लाईव्हला आलीस तू, खूप छान वाटलं, एकदम भारी वाटलं मला. आणि जय संविधान, जय जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भारत. खूप छान दिसते मी छोटी शिका. होय का? तू छोटी शिका आहेस? <laughs> बरं बरं. जय भीम, जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय, शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भारत. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद दादा. कशी आहेस छोटी शिका? आणि सपोर्टिंगसाठी खूप धन्यवाद दादा. अगं मला तुम्ही छोटी म्हणता ना? हो. <laughs> हो, छोटीच म्हणतो आम्ही. मग तू छोटीच आहेस ना? एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद अनिल दादा. आणि छान वाटलं तू आलीस लाईव्हला, एकदम भारी वाटलं. खूप छान वाटलं एकदम. दिल तो असं गदगद झाले म्हणतात ना ग, तसं. जेवली का तू? तू नांदेडला आली नाहीस का? नांदेडला आल्या नाही ना? जेवायला येऊ का? आले आले. काय केले स्पेशल जेवाय? जेवते आता सकाळ जेवण ग. मला माहित आहे तुझं सकाळचा असल. <laughs> मी सकाळी जेवले. तू का आली नाही ग मग इकडं? उशिरा उठलेस. पाऊस येतोय का? आमच्या इकडं तर जोरदार पाऊस सुरू आहे बघ आता. उठल्या उठल्या माझं दर्शन झालं. <laughs> तुझा नंबर नव्हता हो का? घ्यायचा ना, आरतीकून घ्यायचा, नाही तर मोठ्या आकाकून घ्यायचा. नितीनकडं आहे माझा नंबर. सचिनकडून माझा नंबर घे. हो का? बरं बरं, नक्की घे. नक्की घेईल आणि कॉल करेल तुला. मग कशी आहेस? एकदम मजेत? तुला अवॉर्ड भेटला का नाही ग यावर्षी? तुझे ते इंस्टावर व्हिडिओ बघत गेले, त्याच्यानं कळायचे तुझे अवॉर्ड दिसायचे मला. आता काय दिसणार झाले काय नाही. मी गेले नाही पुण्याला, मी हैदराबादला आहे. बापरे, हैदराबादला आहेस? खरंच कुछ तो बात है <laughs> तेरे में. म्हणजे छान काम करतेस ना तू, भारी. हो, तुझी इन्स्टा आयडी आहे बंद आहेत का? बंद केल्या का तू? मला तुझी एकही आयडी दिसत नाही.
अरे बापरे, 28 अवॉर्ड आहेत. यावर्षी भेटला नाही? मला वाटतं हिंगोलीला होता ना तुला अवॉर्ड तुझा, तुझं होतं ना तिथं कार्यक्रम काहीतरी तिथं, काय आपल्याला माहिती नाही. तुझ्या कधी भेटेल ग माझं भाग्य की तुझ्या अवॉर्डला मीही यावं. ब्राह्मण आहे मी, देवपूजा केली आणि अंघोळ करून जेवते. होय का? <laughs> आमचं काय नाही बाई, चलू द्या. कधी पण असत. चला. हिंगोलीला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. होय का? मला असं वाटलं तिथं आवडच आहे तुझा, म्हणजे तुला हे करा येतं. आम्हाला बोलवी जा कधी कधी प्रमुख पाहुणे म्हणून का. हो का? नाही ग, तसं नाही, मी मजाक नाही उडीत. मला माहीत तू खोटं कशाला बोलशील त्याच्यानं. आणि छान आहे ना ग, ब्राह्मण आहेस, एकदम भारी. काहीतरी शिकायला भेटतं ना आपल्याला त्याच्याकडून बी. <laughs> आहे का नाही सांग? हो नक्की. हा बोलाव ग, मी येते. <laughs> आणि तुझा प्रेम दाखव की ग मला. आता फोन नंबर घेते मी आणि मग मला तुझा प्रेम दाखव. <laughs> हम आपके कोण मधला आहे का कोण आहे ते? <laughs> हो. तुझा प्रेम दाखव ग बाई.
होय का? प्रेम काळे असले तर काय झालं ग, त्याचं मन तर साफ असेल ना. आणि असं काय नसतं घाबरायला. काळे माणसं घाबरून बघणार का? नाही नाही नाही, मी नाही घाबरत. आणि कशाला घाबरायचे? काका एक बापाची पदवी असती ना, असते का नाही? तर बापाला कुणी घाबरतं का? <laughs> हम आपके है कौन मधल्यावानी आहे हो का? म्हणून तर म्हणते ना. <laughs> प्रेम तेरी आंखों में है. <laughs> असं ग. बघलं तर कोण म्हणेल का तू माझी मावशी आहेस? <laughs> मीच तुझी मावशी दिसते. <laughs> मला काय आणते हैदराबादहून? <laughs> सांग मला काय आणते हैदराबादहून? तू तिकडेच राहतेस का? घर आहे का हैदराबादला? मी आहे आईकडे होते 5 महिने. सगळे व्हिडिओ तुला सांगितले आणि माझे. होय का? तुला होय का? धन्यवाद. <laughs> धन्यवाद काय म्हणायचं मावशीला धन्यवाद म्हणत नुसतं. <laughs> हो काका सरकारी डॉक्टर आहेत. बापरे, छान आहे की मग, एकदम भारी. आता तर काकाला बघायची लय उत्सुकता झालेली आहे बघ. आता ना नगदीच फोन घ्यावा लागतं नंबर आणि बघावं लागतं. <laughs> हैदराबादला काय असतं स्पेशल?
आणि काय आहे जेवणात तुझ्या स्पेशल आज? राधा तो बनी है बस शान की, मेहंदी लगाऊ किस नाम की. आणि आई रडायची तुझे व्हिडिओ बघून. आईला माहीत नसायचं तू लाईव्हवर येतेस. आई तुला बोलायची. हो का? का ग आई रडते? नको रडू म्हणा. आकाला बोलते मी. इडली डोसा फेमस असतं इथं सर, तर सगळं वास येतं त्याचा, इडली डोश्याचा. बोर होत असेल ना इडली डोसा खाऊन खाऊन तू? आपण सगळं महाराष्ट्रीयन खाणं खातो ना. आईला आठवण येती होय का? येऊत येऊत कधीतरी. कधी येणं होतं ग माय माझं, तर कुठंच जाणं होत नाही बघ. घर आणि मी, घर आणि मी. <laughs> हो का? असं काकाला येते? मग तर काय बघायचं कामच नाही की हो. गरम गरम. कधी येशील बाई तू माझ्या इकडं? येवावं तू माझ्या घरी, मला असं वाटतं कधीतरी. नितीन येत नाही. नितीन आला तर तिकडूनच जातो. आरती म्हणली मी आले होते ताई, आले नाही तुझ्याकड. आरती तिकडंच येईल. हो, ये कधीतरी, खरंच ये. गरीब माणसाच्या इथे येवावं कधीतरी. लेकीचं घर बघायला येवावं कधीतरी. कशी आहे लेक आपली बघावं. येते म्हणतीन, येतच नाही.
हा, करून दे बरं. नाही तर तिखट तिखट करून दे. चांगला काय करतो नाही तर.
हो का? मॅपवर रस्ता चुकले? बापरे, मॅप एखादा हे होतं, धोका देतं म्हणावं लागेल मग. आणि अक्का आली होती. मग अक्काने येरी फोन तर करा.
खाली बघायला गेली.
खूप छान दिसते, होय का? <laughs> आणि बाईची कमी झाली का तब्येत? मला कुत्रं चावलं होतं. सरक इकडं. बरी आहे बाई आता, हो का? कुत्रं चावलं होतं मला, ये बघायला. हो का? बरं बरं. प्रेमने व्हिडिओ कॉल केला, व्हॉट्सअपला बोल. होय का? झालेलं वाईट आज. तडन तम तडल तम. कुठं पडती या की.
बस.
काय खरं नाही आज.
म्हणजे.